नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पॉलिटी या विषयाची माहिती प्रश्न उत्तर स्वरूपात बघणार आहोत. नगरपंचायत अध्यक्ष व नगरपालिका नगराध्यक्ष आपला राजीनामा जिल्हा अधिकारी यांच्याकडे देतात. जिल्हा परिषदेची हिशोब तपासणी स्थानिक निधी लेखापाल करतो. पंचायत राज संस्थाच्या कार्याच्या मूल्यमापनासाठी एकोणीसशे सत्त्याहत्तरमध्ये अशोक मेहता समिती नेमली होती. महाराष्ट्रातील सर्वात पहिली नगरपंचायत दापोली, जिल्हा सिंधुदुर्ग येथे स्थापन करण्यात आली. महिला व बालकल्याण समिती जिल्हा परिषदेमध्ये एकोणीसशे ब्याण्णव या वर्षी स्थापन करण्यात आली. हा क्वेश्चन महत्त्वाचा विद्यार्थी मित्रांनो, विचारला जाईल तुम्हाला. महिला व बालकल्याण समिती जिल्हा परिषदेमध्ये केव्हा स्थापन करण्यात आली? तर एकोणीसशे ब्याण्णवमध्ये स्थापन करण्यात आली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या कार्याचा समावेश अकराव्या व बाराव्या परिशिष्टात केलेला आहे. पंचायत राज हा राज्यसूचीतील विषय नसून तो ग्रामविकास मंत्रालयाच्या अखत्यारीत येतो. पंचायत हा पंचायत राज हा विषय कशा अखत्यारीत येतो? तर ग्रामविकास मंत्रालयाच्या अखत्यारीत येतो, लक्षात राहू द्या. तीन लाखापेक्षा अधिक लोकसंख्या असणाऱ्या शहराकरिता वार्ड समितीची स्थापना करण्यात येते. तर वार्ड समिती स्थापना केव्हा करण्यात येते? जिथे तीन लाखापेक्षा अधिक लोकसंख्या आहे तिथे. गट विकास अधिकाऱ्यांवर नजीकचे नियंत्रण मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याचे असते. <clears throat> गट विकास अधिकाऱ्याचे नजीकचे नियंत्रण कोणाचे असते? तर मुख्य कार्यकारी अधिकारी याचे असते. पंचायत समितीच्या सर्वसाधारण बैठका सभापती बोलवतो. जिल्हा परिषदेच्या दोन सभा दरम्यान तीन महिने अंतर असते. तर आपल्याला प्रश्न विचारला जाईल, जिल्हा परिषदेच्या दोन सभा दरम्यान किती महिन्याचं अंतर असते? तर तीन महिन्याचं अंतर असतं. आणि वर्षातून किती सभा घेतल्या पाहिजे? तर चार सभा घेतल्या पाहिजे. उपविभागीय कार्यकारी प्रमुख, उपविभागीय दंडाधिकारी, उपविभाग निवडणूक प्रमुख हे प्रांताधिकारी असतात. प्रांताधिकारी कोण कोण असतं? उपविभागीय कार्यकारी प्रमुख, उपविभागीय दंडाधिकारी आणि उपविभागीय निवडणूक प्रमुख हे प्रांताधिकारी असतात, लक्षात राहू द्या. सरपंच, उपसरपंच याचे पद रिक्त झाल्यास तीस दिवसाच्या आत भरण्यात येते. जर सरपंच आणि उपसरपंच या दोघांचे पद जर रिक्त झाले तर ते किती दिवसात भरण्यात आले पाहिजे? तर तीस दिवसात भरण्यात आले पाहिजे. एक मे एकोणावीसशे बासष्टला महाराष्ट्र राज्याने त्रिस्तरीय पंचायत राजाचा स्वीकार केला. तर आपल्याला प्रश्न विचारला जाईल, त्रिस्तरीय पंचायत राज स्वीकार कधी करण्यात आला? तर एक मे एकोणावीसशे बासष्ट या वर्षी करण्यात आला. कोतवालाची संख्या गावाच्या लोकसंख्येवर आधारित असते. सरपंच हा ग्रामपंचायतीचा राजकीय प्रमुख असून संबंधित गावचा प्रथम नागरिक असतो. तर गावचा प्रथम नागरिक कोण असतो? तर सरपंच हा असतो, लक्षात राहू द्या.
ग्रामसेवकाची निवड जिल्हा निवड समितीद्वारे केली जाते, परंतु त्याची नेमणूक करण्याचा अधिकार मुख्य कार्यकारी अधिकारी यांना असतो. ग्रामसेवकाची निवड कोणाची कोण करतं? तर जिल्हा निवड समितीद्वारे केली जाते, पण परंतु नेमणुकीचा अधिकार कोणाला असतो? तर मुख्य कार्यकारी अधिकारी यांना असतो. लक्षात राहू द्या. महानगरपालिका आयुक्त हा महानगरपालिकेचा सर्वोच्च प्रशासकीय प्रमुख असतो. गावातील पिकांची स्थिती संबंधित अहवाल तलाठी तयार करतो. ग्रामसेवक हा ग्रामपंचायतीचा नोकर नसून तो चिटणीस म्हणून काम बघतो. भारतीय संविधानातील कलम दोनशे त्रेचाळीस पंचायत राज संबंधित आहे. तर चौऱ्याहत्तराव्या घटना दुरुस्तीने भारतीय राज्यघटनेत बारावे परिशिष्ट जोडण्यात आलेले आहे. भारतीय संविधानातील कलम दोनशे त्रेचाळीस पंचायत राजशी संबंधित आहे, बरोबर. त्यानंतर चौऱ्याहत्तराव्या घटना दुरुस्तीने भारतीय राज्यघटनेत बारावे परिशिष्ट जोडण्यात आलेले आहे. पोलीस पाटलाची नेमणूक उपविभागीय अधिकारी करतात. तर आपल्याला प्रश्न विचारला जाईल की पोलीस पाटलाची नेमणूक कोण करतं? तर उपविभागीय अधिकारी करतात. पंचायत समितीचा कार्यकाल कमी जास्त करण्याचा अधिकार कोणाचा आहे? तर राज्य शासनाचा आहे. वसंतराव नाईक समितीने जिल्हा परिषद या घटकात सर्वाधिक महत्त्व दिलेले आहे. वसंतराव नाईक पाटील समितीने कोणत्या घटकाला सगळ्यात जास्त महत्त्व दिलं आहे? तर जिल्हा परिषद या घटकाला सगळ्यात जास्त महत्त्व दिले, लक्षात राहू द्या. दोन हजार साली पी बी पाटील समितीच्या शिफारशीनुसार जिल्हा परिषदेकडे योजना हस्तांतरित करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.